सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. सामाजिक जाणीवेतून जाणीव प्रतिष्ठानचा स्तुत्य उपक्रम, दत्तक विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. गेल्या सतरा वर्षापासून जाणीव प्रतिष्ठान शहापूर तालुक्यातील सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रात सेवाभावी कार्य करणारी संस्था म्हणून कार्यरत आहे. या प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दत्तक विद्यार्थी शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम रविवार दिनांक बावीस जून रोजी जनकल्याण शिक्षण संस्थेचे मना बरोरा माध्यमिक विद्यालय सभागृह शहापूर येथे हरिभक्तपरायण योगेश महाराज घरत यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाचे आणि त्या मातृभूमीचे आपण काहीतरी देणे लागतो या उदात्त हेतूने जाणीव प्रतिष्ठानमार्फत दत्तक विद्यार्थ्यांना शालेय स्कूल बॅग, छत्र्या, शालेय रजिस्टर, चित्रकला, हस्तकला, वह्या, पेन, पेन्सिल, कंपास आणि प्रवास भत्त्याचे वाटप करण्यात आले. याशिवाय गरीब, गरजू व होतकरू असलेले तब्बल बेचाळीस विद्यार्थी या प्रतिष्ठानच्या सदस्यांनी दत्तक घेऊन त्यांचे दायित्व स्वीकारल्याचे येथील उपस्थित पालकांनी प्रस्तुत प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. जाणीव प्रतिष्ठानची स्थापना दोन हजार नऊ साली प्रतिष्ठानचे माजी अध्यक्ष अरुण पाटील व सुभाष हरड यांनी केली होती. त्यांनी लावलेले हे इवलेसे रोपटे वटवृक्षात रूपांतरित झाल्याचे कार्यक्रमाचे अध्यक्ष योगेश महाराज यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात वर्णन करत त्यांनी या वटवृक्षाला संजीवनी देण्याच्या उदात्त हेतूने एकवीस हजारांचा धनादेश प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांना सुपूर्द केला. यावेळी अभियांत्रिकी क्षेत्रातील प्रोजेक्ट मॅनेजमेंटच्या प्रोफेशनल परीक्षेत उत्तम यश संपादन केल्याबद्दल आशिष अनिल भोईर व जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल शिक्षक हरिश्चंद्र तुकाराम भोईर यांचा सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून क्रुगर कंपनीचे जनरल मॅनेजर संपत शेंडगे, वासिंद व्यापारी मंडळाचे कार्यकारी सदस्य संदीप पाटील, नवधरे अकॅडमीचे विनय नवधरे, प्रहार जनशक्ती पक्षाचे शहापूर तालुका अध्यक्ष वसंत पानसरे, उत्कर्ष पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोहर पाटोळे आदी मान्यवरांसह जाणीव प्रतिष्ठानचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, कार्याध्यक्ष मधुकर हरणे, उपाध्यक्ष डॉक्टर हरिश्चंद्र भोईर, खजिनदार प्रदीप विशे, सचिव कैलास धानके, सहसचिव भगवान वरकुटे, निवृत्ती दांडकर, माजी अध्यक्ष अरुण पाटील, प्रमोद पाटोळे यांच्यासह जाणीव प्रतिष्ठानचे सर्व सन्माननीय सदस्य, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रतिष्ठानचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केले. सूत्रसंचालन रवींद्र भोईर तर आभार कैलास धानके यांनी मानले.
aajcha maharashtra Marathi news, Manohar Patole, Shahapur.